पुण्यातील जुन्नर तालुक्याला पावसानं चांगलं झोडपलंय. संततधार पावसामुळे टोमॅटो पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं टोमॅटो खराब झाले. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची आता चिंता वाढली आहे. तर पुण्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या सततच्या पावसामुळे टोमॅटो पिकाचं नुकसान झालंय. टोमॅटोचं हब असलेल्या जुन्नर तालुक्यातील टोमॅटो बागांचं नुकसान झाल्यानं शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. तर नुकसानग्रस्त शेतातून या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यामध्ये असणाऱ्या अवकाळी पावसानं आणि मान्सून पावसानं खरं तर टोमॅटो बागांचं अक्षरशः नुकसान केलेलं आहे. या उभ्या पिकामध्ये खरं तर आता या टोमॅटोच्या रोगराईनं खरं तर प्रादुर्भाव झाला. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणाऱ्या अ, मोठ्या प्रमाणात या टोमॅटो पिकाचं खरं तर अ, रोगराई, त्याचप्रमाणे हे संपूर्ण पीक हे जागेवरती जळून गेलेलं आहे आणि मोठ्या मेहनतीनं कष्टानं पिकवलेला या टोमॅटो पिकाचा चार रुपये झाले असते, परंतु शेतकऱ्याला मात्र पदरी निराशा आलेली आहे आणि सततच्या कोसळणाऱ्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्याच्या पदरी मात्र निराशा आलेली आहे आणि यामुळेच शासनानं या अ, शेत शिवाराचा खरं तर पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकरी करू लागले. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.